आमच्या दोघी मायलेकीचेबोलणं बघून असं वाटेल की आम्ही काय एवढं मोठं डिस्कस करतोय. नक्कीच पुढे बघा की आम्ही काय बोलतोय. आज होती एकादशी, त्यामुळे इथे माझी साबुदाण्याची खिचडी बनवायची तयारी चालू होती आणि आज वहिनी आणि आई घरी होत्या, कारण एकादशीच्या दिवशी कसं आहेत ना, गावाकडनं आलेले पाहुणे वगैरे भेटायला येत असतात आईला आणि काम काय आपलं आयुष्यभर पडलेलं असतं, पण मग या लोकांना भेटण्याचा हीच वेळ असते. इथं माझी आणि वहिनीची मस्ती चालू होती, कारण ती तिला म्हणत होते तू स्वयंपाक करताना खूप पसारा करते असं तसं. ती म्हणते तुम्ही मला कॅमेरासमोर ओरडताय. मी म्हणलं तर ओरडत नाही, म्हणलं तुला सांगते. आमचं असं मस्त दोघींचं बोलणं चाललं. तेवढ्यात आई आली होती आणि आईचं आणि माझं हे डिस्कस चाललं होतं की म्हणजे मी 2-3 दिवस एकटी होते, काय केलं काय नाही, कसं कसं हँडल केलं घरचं सगळं, ते मी तिला सांगत होते. हे असं केलं ते तसं केलं, घरांमध्ये मुलांना असं सांभाळलं तसं सांभाळलं, हे एवढंच आमचं डिस्कस चाललं होतं. पण बघणाऱ्याला असं वाटेल की आम्ही एवढी काय चर्चा करतोय. नंतर ना मी बटाटा आणि मिरची वाफल्यानंतर ना खिचडीमध्ये कढईमध्ये शाबू टाकला आणि मस्त खिचडी वाफू दिली. आणि इथं वहिनी मध्ये मध्ये येत होती, म्हणत होती मी आमटी पिऊन बघत होती ती, आणि ती म्हणत होती कॅमेऱ्यासमोर नाही पिणार मी, कॅमेरा ऑफ करा. हे असं होतंच नवनवीन व्हिडिओमध्ये आणि मला पण अजून अशी सवय लागलेली नाही आहे. कसे तुम्हाला माझे व्हिडिओ वाटतात ते कमेंट करायला खरंच अजिबात विसरू नका. आणि आळंदीची यात्रा मी आजच आळंदीची यात्रा मी फिरून आले होते, त्याचाही लाँग व्हिडिओ मी खाली ह्या व्हिडिओच्या खाली टॅग करते, तो नक्कीच जाऊन तुम्ही बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की सांगा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटते. आणि इकडे खिचडी मस्त वाफली होती, कारण आम्हाला सगळ्यांनाच खूप भूक लागली होती, उशीर झाला होता फराळ करायला, कारण सकाळपासून बरेच पाहुणे येत होते, त्यांचं चहा पाणी वगैरे. आणि देवाच्या गावी असलं की हे होतंच हो, एवढंच पुण्य भेटतं आपल्याला आलेल्या लोकांना चहा पाणी करणं. आणि ती लोकं येतात तरी कशासाठी, का आपल्याला भेटण्यासाठीच येतात, खूप लांबून भेटायला येतात, कारण त्यांना माहिती आहे इथं आम्ही राहतो वगैरे, आमचं लहानपण इथेच गेलं आहे. नंतर देवाला नैवेद्य दाखवला आणि आम्ही सगळ्यांनी फराळ घेतला आणि आज मुलांनाही फराळ होता. आणि हे गावाकडले काका होते, ते आम्हाला भेटायला आले होते, ते इथं गप्पा मारत आम्ही दुपारचं मस्त बसलो होतो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.